श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की येत्या एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे. आपल्या सर्वांसाठी खूप मोठा दिवस आहे. तर गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची? गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे. म्हणजेच काय, तर पूर्णपणे स्वच्छ व्हायचं आहे. अंघोळ वगैरे सगळं आवरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गुरूंची सेवा करायला घ्यायची. म्हणजे काय करायचं आहे, सर्वप्रथम सर्वात लवकर उठून आपल्याला आपल्याकडे स्वामींचा फोटो फोटो असेल आणि मूर्ती नसेल तर हा फोटो तुम्ही एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवून घ्या किंवा तुमच्या देव्हाऱ्याच्या इथे जिथे जागा असेल तिथे स्वच्छपणे त्याला पुसून घ्या. आणि त्यानंतर जर मूर्ती असेल तर आपण मूर्तीला अभिषेक करणार आहोत, परंतु सर्वप्रथम फोटोचं सांगते. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, त्याला अष्टगंध लावा आणि त्यानंतर तुमच्याकडे नवीन वस्त्र असेल तर ते वस्त्र असं फोटोच्या बाजूने तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. फोटोला स्वच्छपैकी मस्त असा हार तुम्ही घेऊन यायचा आहे जो फ्रेश असेल. हारसुद्धा आणताना तो व्यवस्थित बघून आणा की आपल्यालाही फ्रेश वाटतं. बघा, या दिवशी तुम्ही जो तुम्हाला जसा आवडेल तसा मनोभावे हार स्वामींना तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामींना हिना अत्तर आवडतं तर ते तुम्ही लावून घ्यायचं आहे. असेल तर ठीक, नसेल तर काही हरकत नाही, परंतु जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्हाला या दिवशी करायचं आहे, कारण आपल्या गुरूंचा दिवस आहे. नेहमी आपण काही ना काही मागत असतो, पण गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंनी आपल्याकडनं काहीतरी घ्यावं, जसं आपण म्हणतो ना, आपण दक्षिणा देत असतो, त्याच स्वरूपातली ही सेवा असते. म्हणून या दिवशी काही न मागता मोकळ्या मनाने आपल्याला सेवा करायची असते. तर फोटो असेल तर अशा पद्धतीने सेवा करायची आहे आणि मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करायचा, कशाने करायचा, तर थोडक्यात सांगते ऐका. सर्व सर्वप्रथम पाण्याने तुम्ही मूर्तीला अभिषेक करून घ्या. अभिषेक करताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि नेहमी आपण ह्या जप करूनच आपण अभिषेक करत असतो. तर त्या दिवशी तुम्हाला तारक मंत्र म्हणता आला तरीही चालेल, तोही म्हणा किंवा तुम्ही मोबाईलवर लावू लावून देऊ शकता. त्यानंतर तो तुम्ही श्रवण करत करत जरी सेवा केली ना तरीही चालेल. बघा, पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि जमलंच तर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करता आला तर नक्कीच करा, परंतु आपल्याकडे जे आहे तशी से सेवा स्वामी स्वी स्वीकारत असतात, त्यामुळे ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छपणे पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर अत्तर लावायचं आहे, टिक्का लावून घ्यायचा आहे. जे चंदन असेल, अष्टगंध असेल त्याचा टिक्का लावून घ्या. त्यानंतर मस्तपैकी छान असं वस्त्र तुम्हाला स्वामींना घालून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा स्वामींचा आवडता रंग आहे पिवळा, तर आपण स्वतःही पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करून पिवळ्या रंगाचे वस्त्र स्वामींना सुद्धा तुम्ही घेऊन यायचे आहे आणि ते घालून घ्यायचे आहे. बघा, नसेल तर तुमच्याकडे जे असेल ते घालून घ्या, काही हरकत नाही. त्यानंतर स्वामींना छानपैकी छोटासा हार किंवा फूल, गुलाबाचं फूल असेल ते वाहून घ्या.
तर अशा पद्धतीने स्वामींना त्यांच्या आसनावर बसवून घ्यायचं आहे. आणि आता सेवा काय करायची, तर या दिवशी तुम्हाला संपूर्ण स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करता आला तर नक्कीच करा, कारण ही खूप मोठी सेवा आहे या दिवशी घडणारी. आणि जर तुम्हाला ही पण सेवा नाहीच जमली तर गुरुचरित्रातला चौदावा अध्याय तुम्ही या दिवशी वाचायचा आहे. त्यानंतर ही सेवा झाल्यानंतर एकदा तारक मंत्र म्हणून घ्या आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप तुम्हाला करायचा आहे. ही आपल्या स्वामींसाठी आपल्याला सेवा करायची आहे, कारण गुरुपौर्णिमा आहे. जेवढी सेवा आपण करू ना या दिवशी तेवढी कमीच आहे, परंतु आपल्याला स्वामी आपल्याकडनं काहीच मागत नाही. स्वामींचं एकच म्हणणं आहे की सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. मग विचार करा, तुम्ही जेवढी सेवा या दिवशी करणार तितकं चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे. असं नाही की तुम्ही सेवा करणार नाही आणि तुम्हाला फळ मिळणार नाही, परंतु गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी नेमकं काय करणार आहोत, मग हेच आपण करणार आहोत. म्हणून आता स्वामींना या दिवशी नैवेद्य काय द्यायचा, तर बघा स्वामींना कोणकोणते पदार्थ आवडतात हे तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला मनोभावे म्हणजेच भक्तिभावाने जे जमेल ते स्वामींच्या आवडीचे पदार्थ या दिवशी तुम्हाला नैवेद्यासाठी बनवायचे आहे. यथाशक्ती आपल्याला जसं जमेल तसं साधी खीर पोळीसुद्धा आपले स्वामी महाराज नैवेद्य ग्रहण करत असतात. तर मग पुरणाची पोळी किंवा खीरपुरी किंवा साधे लाडू, बेसनाचे लाडू, जे पदार्थ स्वामींना आवडतात, जे भाज्या आवडतात, जर तुमच्याकडे असेल तर नैवेद्यामध्ये या भाज्या तुम्हाला बनवायच्या आहेत आणि नैवेद्यामध्ये जसं जमेल तसं तुम्हाला या दिवशी नैवेद्य बनवायचा आहे. यथाशक्ती आपल्याला ज्या पद्धतीने साधं सिंपल करता येईल तसं केलं तरीही चालणार आहे. हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे की आपण नेमकं काय करू शकतो. आता नैवेद्य तुम्हाला समजला, सेवा समजली आणि त्यातच मी जे काही सेवा सांगितल्या त्या सगळ्या सेवा तुम्हाला समजल्या असेलच. मग गुरुपौर्णिमा नेमकी साजरी कशी करावी हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल. त्यातच एक सर्वात महत्त्वाचं की गुरुपौर्णिमा आहे म्हणूनच आपल्या गुरूंच्या मठात, मंदिरात किंवा जवळपास जे काही केंद्र असेल त्या केंद्रामध्ये जाऊन आपल्याला आपल्या स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शन घेताना स्वामींना नारळ आणि खडीसाखर तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालीच असेल. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा आणि गुरुपौर्णिमा सर्वांनी मिळून मनोभावे साजरा आपल्याला करायची आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.